हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, दोन तीन दिवस आधीचा हा व्हिडिओ आहे. तर हे आणि आधी आहे ना मार्केटमध्ये चालले सकाळी सकाळीच देवांना फुलं ते घ्यायला. आणि इथे ना आई आलेली होती माझी पंढरपूरला जायला, तर मग तिने ना आळूच्या वड्या बनवल्या होत्या, तर तेच तिने तयारी करायला घेतली. तर हे ही दोन क्लिप आहे ना, ही म्हणजे दोन तीन दिवस आधीचीच आहे, पण मी ती तुम्हाला पण ह्याच व्हिडिओमध्ये ना ती क्लिप मी ॲड केली आहे. तर आज तर इथे ना आईने आळूचे पानं स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले आणि त्यांच्या ना शिरा काढून घेतल्यात. तर आळूच्या वड्या बनवायच्या आहेत आणि आळूच्या वड्या बनवायच्या म्हटल्यानंतर आहे ना खूप वेळ लागतो, खूप उशीर लागतो बनवायला. आळूची भाजी बनवायची म्हटल्यानंतर म्हणजे आळूच्या वड्या वगैरे खूप सोपी नाही आहे. तर इथे ना पाणी घेतलं आहे, तर चिंचेचं पाणी आहे आणि लाल तिखट, हळदी पावडर, धना पावडर, जिरा पावडर सगळे काही मसाले टाकून घेतले. लसूण आणि हिरव्या मिरचीची जरा पेस्ट पण करून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे चिंच नसली ना तर लिंबू पिळायचं, लिंबाचा रस, म्हणजे काय होतं घशाला आहे ना खाजवत नाही, नाही तर आळूच्या पानं आहे ना कधी कधी घशाला खाजवतात. तर इथे आईने सर्व काही मसाले टाकून घेतले, मीठ टाकलं आहे आणि आता बेसन पीठ टाकून घेईल. त्याच्यामध्ये ना कुरकुर आळूची वडी कुरकुरीत होण्यासाठी तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरायचं, म्हणजे त्याच्याने ना छान होतं. पण माझं आहे ना तांदळाचं पीठ संपलं आहे, तर इथे ना आईने बाजरीचं पीठ घेतलं आहे. बाजरीचं पीठ टाकलं ना तरी पण चालू शकतं. तर इथे बाजरीचं पीठ थोडं घेतलं आहे आणि चणा डाळ आहे ना म्हणजे बेसन पीठ जास्त घेतलं आहे, तर ते पीठ भिजवून घेतलं आणि इथे परत उबडी घेतली आहे किचनवर. आणि इथे आता आई आहे ना आळूचे वड्या बनवायला घेऊन राहिले. तर बघा एका एक दोन तीन पानं तिला जसे बनवायचे आहेत ना तसे तिने बनवायला घेतलेत. तर आई आली होती तर तिने ना मला बनवून ठेवले आणि हे दोन तीन दिवस आठ दिवस पण फ्रीजमध्ये ठेवलं ना तर तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही तळून आणि मस्त फ्राय वगैरे करून आणि आळूची वडी खाऊ शकतात. दररोज दररोज तर आपण आळूच्या वड्या वगैरे बनवू शकत नाही, त्याच्यामुळं असं बनवून ठेवलं ना फ्रीजला तरी पण चालेल. तर हे केल्यानंतर मग आई पंढरपूरला गेली, संध्याकाळी जाणार होती च सहा वाजता तिथून गाड्या करेल होत्या. तर मग ती म्हणे चल मी तुला आहे ना मस्त सकाळी सकाळीच आळूच्या वड्या बनवून देते. गोल का नाही करायचे?
गोल असले का ढिल्ले राहते, घडी केली का पॅक होते, म्हणजे पाणी घुसत नाही त्याच्यात.
इथं आता आळूच्या वड्या बनवून झाल्या आहेत, आता उकडायला ठेवायच्या आहे. तर चाळणी आहे, जे आपण मोदक वगैरे उकडत ठेवतो ना, तर ती चाळणी आहे. खा आता इथे ना आळूचे वडे वाफ व्हायला ठेवली आहे. तर कढईमध्ये पाणी ठेवलं आहे आणि हे बघा असं ठेवलं आहे. तर चाळणीला आहे ना तेल लावलं आहे, म्हणजे काय होतं चिटकणार नाही. तर इथं आता आई आहे ना पोळ्या करू राहिले. आई आल्यापासून आहे ना रात्री पण तिनेच स्वयंपाक केला, आत्ता सकाळी पण तीच करू राहिले. तर इथे बघा छान अशा आळूच्या वड्या तयार झाल्या आहे. तर तुमच्याकडे इडली पात्र असलं ना तर त्याच्यात पण तुम्ही ठेवलं ना उकडा वाफ येऊ द्यायला तरी पण चालेल. तरी तर मस्तपैकी आळूच्या वड्या तयार झाल्या आहे. थोडीशी तब्येत तुम्हाला माझी नरम गरमच दिसत असेल. तर इथे ना आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली. हा दुसरा दिवस आहे. तर आज आहे सर्व पित्रे अमावस्या. तर मला आहे ना नवमीच्या दिवशी माझ्या सासूबाईंचे पित्र करता आले नाही, करायचे नव्हते. तर मग मग आज म्हटलं नवमीच नवमीचे पित्र आहे ना आज सर्व पित्रे अमावस्याला करू. तर आजच्या दिवशी पण चालतं, म्हणजे एखाद्या दिवशी काही प्रॉब्लेम वगैरे पित्रांना आपला असेल तर आपण सर्व पित्रे अमावस्याला पण करू शकतो. तर इथे ना कारली उकडून ठेवली होती मीठ टाकून, आणि इथं मिरची मसाला, हळद, लाल तिखट वगैरे सर्व टाकून आहे ना परतून घेते. तर सर्व काही भाज्यांची तयारी मी आदल्या दिवशीच करून ठेवली होती. चवीनुसार मीठ टाकलं, थोडंच मीठ टाकायचं आहे. तर ज्या काही भाज्या पित्रांना लागतात ना त्या भाज्या बनवायला घेतल्यात. तर इथं दुसरी कढई ठेवली. आता दुसऱ्या कढईमध्ये दुसरी एक भाजी करते. वरतून शेंगदाण्याचा कूट टाकते. कारलीच्या भाजीत तर फोडीची कारली केली आहे, छान लागतात. तर मस्त इथं मिक्स करून घेते आणि तिन्ही शेगड्या वगैरे गॅस चालू आहे. तीन कढाई ठेवल्या आहे, सर्व भाज्या एकीकडे तयार करायला घेते. तर कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल तापलं आहे, लाल तिखट, हळदी पावडर, जिरा, मोहरी सर्व टाकून आणि फोडणी देऊन घेते. तर आता इथे कढीपत्ता टाकते, म्हणजे पुढची भाजीची लगेच तयारी. तर मेथीची भाजी तर मला इथं मिळालीच नाही, तर आता ना मी इथं डांगराची भाजी बनवून घेते. तर थोडीशी डांगर पण होतं, आदल्या दिवशीच आम्ही केली होती डांगराची भाजी, मग म्हटलं आता थोडीशीच बनवावा. तर चवीनुसार मीठ टाकते आणि एक वाफ घेते, म्हणजे डांगराची भाजी पण तयार होईल. डांगराच्या भाजीला पाण्याची गरज नसते, कारण डांगराची भाजी ना पटकन शिजते कवळं डांगर असल्यामुळं. तर शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. इथे डांगराची भाजी पण तयार झाली आणि सर्व भाज्यांमध्ये ना कोथिंबीर शेवटला वरतून टाकणार आहे. तर दुसरी कढई ठेवली आहे, तेल तापलं आहे. माझ्याकडे ना स्टीलच्या तीन कढाया आहेत, तर तिन्ही पण मी कढाया वापरते. जिरा, मोहरी, हळदी पावडर, लाल तिखट, धना पावडर, लसूण, कढीपत्ता हे सर्व काही टाकून घेते. सगळेच भाज्यांना आपण काही एकच मिरची मसाला वापरतो, काही वेगळं वापरायची गरज येत नाही. तर इथे ना सर्व मसाले टाकून घेते आणि इथं आता पुढची भाजी तयार करून घेते. तर गवारची भाजी बनवते. गवारचे ना फक्त साईडचे टोकच निवडून मोडून घेतलेत आणि जे देठ आहे ना ते काढून घेतले. तर असे सगट गवार करायचे असते, तुकडे करायचे नसतात. पितृपक्षासाठी आपण घास टाकायला लागते ना गवारची भाजी, तर अशी करायची असते. तर साहेबांना तर खूप आवडली, ते म्हणे आत्ता ना याच्या पुढं कधी आपल्याला गवारची भाजी करायची असली ना तर अशीच कर. तर गवार आहे ना आधी उकडून घेतली होती आणि आता आहे ना तिच्यात थोडंसं पाणी टाकून गॅस कमी करून आणि शिजवून घेते. तर वरतून शेंगदाण्याचा कूट टाकते. इथे गवारची भाजी पण छान अशी तयार झाली आहे. गवारची भाजी तयार होते तर इथं तवा तापत ठेवला आहे, तव्यावर तेल टाकलं आहे, कांदा टाकून मस्त लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे आणि आळूवड्या आहे ना तळून घेते. तर त्याच्यात काही टाकायचं नसतंय, तर आळूवडी पण आहे ना नैवेद्यासाठी लागते, म्हणजे पितृपक्षात आहे ना घासावर आळूवडी पण लागते. तर इथे ना माझा आता म्हणजे स्वयंपाक होत आला आहे, लवकरच उठले होते आणि लवकरच स्वयंपाकाला लागले होते. अकरा ते बाराच्या दरम्यान त्यांना आपल्याला उपास करू जेवू घालायचा राहतो, घास टाकायचा राहतो. तर आज म्हटलं चला पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे, सर्व पित्रे अमावस्या आहे, तर ह्या दिवशी आपण पित्र करून घेऊ. म्हणजे कसं आपले पित्र पण तृप्त होतात आणि ते पण आपल्या इथून खाऊन पिऊन जातात. तर इथे ना छान असा कांदा पण परतून झाला आहे. आळूवडीचे ना चिक्क्या पाडल्या आणि मस्त अशी आता तळून घेते कमी गॅसवर, खूप छान आणि कुरकुरीत होते. तळून पण चालते तेलामध्ये, पण तेलामध्ये तळल्यानंतर आहे ना खूप असं तेलकट तेलकट लागते. तर वरणाला फोडणी देऊन घेते. तुरीचं वरण आणि मुगाचं वरण कुकरला लावले होतं, तीन शिट्ट्या करून घेतल्या. इथं वरणाला फोडणी देऊन घेते. पाणी गरम व्हायला ठेवलं आहे, केटलला भरपूर पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण कशाला भाज्यांना वगैरे लागेल ना, तर पूर्ण केटल भरून पाणी तापवलं आहे. लाल तिखट सॉरी हळदी पावडर, जिरा मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर सर्व काही लसूण वगैरे टाकून आणि आत्ता आहे ना इथे वरणाला फोडणी देऊन घेते. तर वरण पण होत आलं आहे. वरणाला पण फोडणी देऊन झाले, चवीनुसार मीठ टाकलं आहे. भात पण तयार करायला ठेवते, म्हणजे भात शिजायला ठेवते. तर पातेल्यामध्येच भात घालते. इंद्रायणी तांदळाचा भात स्वच्छ पाण्याने धुतला आणि इथे ना भात घालायला ठेवला, तर भात पण तयार झाला आहे. आणि आत्ता आहे ना एका कढईमध्ये इंद्रायणीच तांदूळ घेतलं आहे, स्वच्छ पुसून घेतलं आहे तांदूळ आणि थोडंसं तूप टाकून आहे ना तांदूळ भाजून घेते. तर आता आहे ना खीर बनवायची आहे. इंद्रायणी तांदळाची खीर आहे ना खूप छान लागते, मस्त अशी खूप सुगंध सुटतो इंद्रायणी तांदळाची खिरीचा. तर खीर बनवायची असते पितरांसाठी. तर इथं आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तांदूळ थंड झाल्यानंतर पीठ भिजवलं, गव्हाच्या पोळ्या करून घेते. दूध पण आलं आहे तर दूध तापायला ठेवते. एकटीला सगळा काही स्वयंपाक करायचा होता, तर थोडंफार एकट्या माणसाने करायचं म्हटल्यावर धावपळच होते. तर इथे ना तांदूळ दळून घेतलं आहे खिरीसाठी. आणि आता आहे ना पितृपक्षासाठी ना उडदाच्या वड्यांचं पण तेवढंच महत्त्व आहे. तर सफेद उडदाची डाळ आहे ना भिजत घातली होती हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेते. तर डाळ पण बारीक करून घेते. आणि आता ना वडे बनवायचे आहेत. इथं ना आईंचा फोटो खाली घेतला, फोटोला हार आणला आहे यांनी, गावातून सांगितला होता यांना हार घेऊन या, तर हार घालून घेते, वात चालू करते. तर इथे ना खीर पण तयार झाली बघा, मस्त अशी खूप छान खीर तयार झाली. वरतून काजू बदामाचं आहे ना मस्त तुपात भाजून आणि ते टाकले, तर छानपैकी खीर तयार झाली. इथं कढी तयार करून घेतली सर्व याच्यामध्ये आता कोथिंबीर आणि ते टाकते. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आता सकाळचे पावणे बारा वाजत आले, दुपारचे आता पावणे बारा म्हटलं तरी चालेल. तर इथे ना माझा सर्व काही स्वयंपाक झाला आहे, घास टाकायचा आहे. तर आईंची ना नवमीला असते पित्र, पण त्यावेळेस मला काही करायचे नव्हते. मग आज सर्व पित्रे अमावस्याच्या दिवशी मी पित्र केले. तर स्वयंपाक वगैरे झालं आहे. मामीला जेवायला सवाशीण म्हणून सांगितलं आहे, आई आमच्या सवाशीण होत्या, तर मामीला जेवायला सांगितलं आहे. तर आता फोटो वगैरे ठेवला आहे, तर आता फोटोला हळदी कुंकू वाहते आणि आईंना घास ठेवते आईंच्या समोर. आणि मग जी सवाशीण बाई असते ना जेवायला, तिला जेवायला द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण घरातल्यांनी जेवायचं. तर इथं आता स्वयंपाक झाला, आता ना मी ताट काढून घेते स्वयंपाकाचं. मी मामीला जेवायला सांगितले, पण तिला कॅमेऱ्यासमोर आवडत नाही. तिने मला आधीच सांगितलं का माझा काही व्हिडिओ वगैरे काढू नको. तर मग आता ना मी मामीला जेवायला वाढते आणि आम्ही पण सर्वजण जेवण करून घेतो. तो व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.